नमस्कार. मी स्पर्धक क्रमांक अकरा आहे मनोहर तरी या सुनीता देशपांडे यांनी लिहिलेल्या पुस्तकातील प्रसंग वाचण्याचा प्रयत्न करणार आहे. आप्पांना जाऊन आता सात वर्षे होऊन गेली. त्यांच्या मृत्यूनंतर दोन वर्षांच्या आत आईही गेली. जन्माला आलेलं प्रत्येक जण असं जातच असतं. शिवाय त्यांची वयही झाली होती. हे सगळं खरं असलं तरी अशा व्यवहारी दृष्टिकोनातून मला आप्पा आईंकडे तरी पाहता येत नाही. मी स्वतः नको तितकी व्यवहारी आहे तरीही. त्यांनी मला जन्म दिला, माझं पालनपोषण केलं. वयाच्या पंधरा सोळाव्या वर्षापर्यंत मी त्यांच्याच छत्रछायेखाली वाढले. त्यानंतर मी स्वतंत्र जीवनक्रम स्वीकारला तरी शेवटपर्यंत आमचे संबंध कुठेही दुरावले नव्हते. उलट माझे वय जसे वाढत गेले तशी प्रेमाची किंमत मला अधिकाधिक कळायला लागली आणि त्यांच्या केवळ अस्तित्वाचाच आधार अधिकाधिक जाणवू लागला. म्हणूनच त्यांच्या मृत्यूमुळे पोरकेपण आले. पण यात नवल ते काय? आई वडील गेले की मुले मोठी असली तरी पोरकी होतातच. मग हळूहळू दुःख कमी कमी होत जातं आणि पुढे सोयीस्कर विसरही पडायला लागतो. अधूनमधून आठवणी तेवढ्या शिल्लक राहतात, बऱ्या वाईट दोन्ही. माझ्याही बाबतीत ही नैसर्गिक वाटचाल आहेच, पण आणखीही काही घडतंय. ते निश्चित काय, ते निरखण्याचा का हा प्रयत्न आहे? आप्पांना मृत्यू मोठा छान आला. वयोमानाप्रमाणे ते थकत चालले होते, शरीर दुबळे होत होते, स्मृतीही अंधुक होत चालले की काय अशी अधूनमधून शंका येई. पण समाधानी वृत्ती आणि प्रेमळपणा जराही कमी झाला नव्हता. निवृत्तीतला आनंद मनसोक्त घेत आणि परावर्तित करीत त्यांचे वय वाढत होते. त्यामुळे त्यांनी आपल्यातून कधी जाऊच नये असेच त्यांच्या सहवासात आलेल्या सर्वांना वाटे. त्यांचा शेवटचा आजारही आला तसा झटकन त्यांना घेऊन गेला, अवघ्या बारा तासात. सकाळी अकरा साडे अकराला त्यांना हार्ट अटॅक आला. लगेच उपचार सुरू झाले आणि पुण्या मुंबईला मुलांना फोन गेले. रात्री आठ नंतर एक एक गाडी येऊन पोहोचली आणि सगळी मुले त्यांना भेटली. आम्ही दोघे सर्वात शेवटी दहा वाजता येऊन पोहोचलो. सलाईन, ऑक्सिजन वगैरे लावलेल्या अवस्थेत ते डोळे मिटून पलंगावर पडले होते. भोवताली सगळे आप्तस्वकीय होते. मी त्यांच्या कानाशी जाऊन म्हटले, आप्पा मी आलीये, कसं वाटतंय तुम्हाला?
त्यांनी मोकळा असलेला हात माझ्या पाठीवरून फिरवत क्षीण आवाजात म्हटलं, किती ग माझ्यासाठी माझ्या बाळांना त्रास झाला. आप्पा, मला ओळखलं? माझे भाई नाही आले? म्हणजे त्यांनी बरोबर ओळखले होते. मग त्यांनी माझ्याकडे थोडे पाणी मागितले. डॉक्टर सकाळी आप्पांना अटॅक आला म्हणता क्षणी आले होते, ते आत्ता घरी जायला निघाले. मी दारापर्यंत त्यांच्याबरोबर जात त्यांना म्हटले, आप्पांचं सर्व काही फार छान झालंय, त्यांना सुखानं जाऊ दे. आता उगाच त्यांना नाकातोंडात नळ्या घालून जगवत ठेवू नका. डॉक्टर मला म्हणाले, त्यांना आलेला अटॅक इतका जबरदस्त आहे की आम्ही कितीही प्रयत्न केला तरी आता ते त्यातून वाचणार नाही. सकाळपासून इतका वेळ राहिले ते केवळ त्यांच्या विल पॉवरवर. सगळ्या मुलांना भेटायची त्यांची इच्छा होती किंवा असावी, ती आता पूर्ण झाली. मला नाही वाटत आता ते फार वेळ राहतीलसे. आणि तसंच झालं. दहा पंधरा मिनिटात आप्पांनी प्राण सोडला. धन्यवाद.